हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि तुम्हाला आज मी मस्त अशी माशाची सुरमई करी दाखवणार आहे. तर कोणाला जर मासे बनवायला येत नसेल ना, त्यांनी पण पहिल्याच वेळेला एकदम परफेक्ट असे मासे बनवू शकतात. अशी एकदम झटपट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि खूप सोप्या शब्दात मी तुम्हाला सगळी रेसिपी समजून सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर मी अर्धा किलो बघा मासे घेतलेले आहेत. आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर अर्धा किलो सुरमई कट करूनच आणली होती. काही तुकडे छोटे आहेत, काही तुकडे मोठे आहेत. तर छोटे तुकड्यांचं मी मुलांसाठी कालवण करणार आहे. मोठे मोठे तुकड्यांचे चांगले मस्त अशी फिश करी करणार आहे, सुरमई करी. तर पहिल्यांदा काय करायचं, पाणी टाकून घ्यायचं. मासे स्वच्छ धुवून घेणार आहोत, त्यासाठी पाणी टाकून त्यात मीठ टाकायचं. मिठाने काय होतं, वास मारत नाही मासे, थोडा वशाळ वास येत नाही. आणि थोडा थोडा माशाला काळा भाग होता तो सगळा काढून घ्यायचा आणि स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला हे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मॅरिनेशनसाठी एक चमचाभर मी हळद टाकली आहे. हळदीचं प्रमाण थोडं जास्तच ठेवा. नंतर अर्धा चमचा लाल कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. अर्धा लिंबू टाकायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की मॅरिनेट अर्धाच करून ठेवणार आहोत. ह्यात छान मस्त मॅरिनेशन केले ना मासे छान लागतात. मग तुम्ही ह्या टायमिंगला अद्रक लसूण पेस्टही टाकू शकता, पण मी नाही टाकलं आहे. फक्त आपण कोरड्या मसाल्याने छान मस्त मॅरिनेट करणार आहोत ह्याला. तर अशा प्रकारे मॅरिनेट करून हे लावून छान मॅरिनेट करण्यासाठी आपण अर्धा तास ह्याला ठेवून टाकणार आहोत. छान मस्त लावून झालेलं आहे, हळद बिळद सगळं मस्त पिवळं मासे झालेले आहेत. आता ह्याला झाकण लावून मासे असे खाली एकावर एक ठेवून झाकण लावून ह्याला अर्धा एक ताससाठी बाजूला ठेवून देऊया. वेळ असेल तर एक तास ठेवा, नसेल वेळ तर अर्धा तास ठेवला तरी चालतो. तर आता मसाला बघून घेऊया. खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी खोबरं, 2 चमचा डाळवं घेतलेलं आहे, 2 गट्टे लसणाचे घेतलेले आहेत, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे देठासकट. मस्त देठासकट घेतली की कोथिंबीरची चव मस्त लागते मसाल्यामध्ये. आणि त्याचं वाटण छान मिक्सरला फिरवून पाणी टाकून सरसरीत वाटण करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं मी हे भिजत घातलं आहे कोकम. कोकमने मस्त चव लागते भाजीला. आता आपण थोडेसे मासे फ्राय करून घेणार आहोत. तर फ्राय कशासाठी करायचे, कारण की मासे आपण जेव्हा टाकतो ना सुरमई तेल ते करीमध्ये की अशी सुटतात काही काही लोकांचे मासे, म्हणजे असं गिजगासारखं होतं. तसे होऊ नये म्हणून ना पहिल्यांदा आपण मासे थोडेसे फ्राय करून घेऊया. तर मी थोडं 1-1.5 पळी तेल टाकून घेतलं होतं आणि छान मस्त मासे मोठे मोठे साईजचे छान असे फ्राय करून घेणार आहोत. तर 5 मिनिट खालच्या साईडने मस्त फ्राय होऊ द्यायचे आहेत. नंतर आपण ह्याला अलगद हाताने पलटी करून घ्यायचे, कारण की मासे थोडेसे नाजूकच असतात, त्यामुळं अलगद हातानेच ह्याला हळूहळू पलटी करून घ्यायची, नाहीतर मासे तुटण्याची शक्यता जास्त असते. तर अशा प्रकारे अलगद हाताने मी सगळे मासे पलटी करून घेतलेले आहे 5-1 मिनिटांनी. आणि पुन्हा खालच्या साईडने पण आता 5 मिनिटांनी आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत.
कारण की काय होतं, मस्त माशाला असं क्रिस्प थोडंसं कडकपणा येतो आणि मासे जास्त असे गिळगिळ होत नाहीत. तर डायरेक्ट जर तुम्ही करीमध्ये मासे सोडले ना की मासे लगेच तुटायला लागतात आणि त्याचा लगदा व्हायला लागतो. त्यासाठी असे छान मस्त फ्राय करून घ्या. हे बघा, पाहू शकता असं कडक झालेलं आहे सगळं मासा. अशाच प्रकारे तुम्ही हे करून बघा. आता हे सगळे आपण मासे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तर एका ताटामध्ये काढून घेतले आणि बाऊल स्वच्छ परत घासून घेतला मी, ते खूप घाण दिसतं म्हणून. आणि नंतर मग आता फोडणीची तयारी करूया. तर 2.5 चमचे मी तेल टाकलेले आहे, चमचे म्हणजे पळी मोठी. आणि त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकल्या ठेचून, 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, 2 तेज पत्ता टाकलेला आहे, थोडीशी जिरी टाकायची आहे. खूप छान मस्त अशी फोडणी बसते, तुम्ही बघा एकदा करून या प्रकारे. आणि नंतर वाटलेलं वाटण सगळं आपण टाकून घ्यायचं आहे. मस्त आता वाटण सरसरीत असं छान तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही जितकं वाटण मस्त तळून घेताल ना तितकं आपली भाजी भन्नाट होणार आहे. तर अशा प्रकारे तेलात सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे खोबरं ओलं असल्यामुळं ह्याला जास्त कच्चापणा असतो, त्यामुळे ह्याला थोडा वेळ जास्त लागतो तळण्यासाठी. तर एकदा आपण झाकण लावून ह्याला एक वाफ काढून घेऊया. तर ही असं झाकण लावून आपण 2 वेळा करणार आहोत, कारण की खोबरं खूप कच्चं असतं आणि छान त्याला तेल सुटूस तर तळणं खूप गरजेचं आहे. तर नंतर मी झाकण काढलं आणि पुन्हा एकदा असं फिरवून घेतलं. तर बघा मसाला खूप कोरडा झाला होता, त्यासाठी थोडंसं मी गरम पाणी टाकून घेणार आहे. त्यामुळं परत मसाला ओलसर होतो आणि तेल सुटायलाही लवकर तेल सुटायलाही मदत होते गरम पाण्याने. तर एकदा पाणी टाकून एकदा फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पुन्हा एकदा झाकण लावून 2 मिनिट ह्याची एक वाफ काढून घेऊया, त्यामुळं तेल छान सुटन आपल्या मसाल्याला. तर हे का मस्त असं छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता ह्यात कोरडे मसाले आपण टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय, अर्धा चमचा फिश करी मसाला टाकलेला आहे आणि नंतर 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि आपली लाल तिखट. जर फिश करी मसाला नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी चालतं, असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. काही टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, दोन्ही टेस्टमध्ये एकसारखंच असतं. तर माझ्याकडं होता म्हणून मी यूज केलेला आहे. आणि जर फिश करीचा मसाला नाही भेटला तर तुम्ही मटन मसालाही टाकू शकता, काही हरकत नाही. नंतर छान ह्या मसाल्यांना तेल सुटूस तर छान तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान आपल्या बाह्याला तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. नंतर हे कोकम पाणी टाकून घेणार आहे मी. कोकम पाणी आणि थोडंसं कोकम टाकून घेणार आहे, कारण की मला कोकमचं फ्लेवर खूप आवडतो माशांमध्ये, त्यासाठी. आणि छान ह्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं.
आणि त्याला एकदा छान रंग किती सुरेख आलेला आहे बघा ना चटणीने ह्याच्यानी. तुमच्या घरात जी चटणी असेल ती टाकून घेऊ शकता, छानच कलर येतो. त्यानंतर गरम पाणी मी अर्धा तांबे पाणी गरम केलं होतं, अर्धा म्हणजे एक ग्लासभर. आणि त्याला करी जितकी तुम्हाला बनवायची तुम्ही तितकं पाणीचं यूज करा गरम करून. आणि छान 10 मिनटं ह्याला शिजून घ्यायची, पहिले लगेच मासे सोडायचे नाही, कारण की करी आपली छान शिजली पाहिजे. एकदा छान 10 मिनटंभर करी शिजली ना की मग आपण ह्यात मासे सोडून घेणार आहोत. तर गॅस थोडा स्लो करायचा आणि एक एक मासा असा सोडून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सगळे मासे आता असे मी सगळे सोडून घेऊन ते सगळं करीचं ते सॉरी फ्रायचं तेल होतं ना ते टाकून घेतलेलं आहे. आणि छान ह्याला झाकण लावून आपण शिजवून घेणार आहोत. तर मस्त असा कलर आला होता ना माशांच्या भाजीला. 10 मिनिटांनी मग झाकण काढून बघितलं आणि गॅस मी बंद केला होता. 10 मिनटं शिजवले की बंद केल्यानंतर थोडंसं गार झालं की मग बघा एक नंबर असं कलर पण येतो भाजीला आणि चवला तर इतकं भन्नाट होती ना टेस्टला, चवीला, सॉरी <laughs> चवीला इतकी भन्नाट होती ना काय सांगू तुम्हाला. आणि एक एक पीस बघा अजिबात तुटला नाही ना काही गाळ झाला, असा ना असा राहिलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी मी रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन लवकरच भेटेन तुम्हाला आणि तुम्ही असे छान छान व्हिडिओ एन्जॉय करू शकता. आणि कमेंट करायला प्लीज प्लीज विसरू नका, एक कमेंट नक्की करा, कारण की तुम्ही कुठल्या गावावरनं कुठल्या ह्याच्यावरनं बघताय माझी रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक शेअर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मस्त खावा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या आणि असे छोटे मोठे माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका हो, आणि एक लाईकही करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि नक्की एकदा ही अशी रेसिपी करून बघा, खरंच सगळ्यांना आवडेल घरच्यांना तुमच्या. आणि कमेंटमध्ये सांगायचं पण विसरू नका कशी झाली होती म्हणून रेसिपी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बघा माझं पोरं काय म्हणते, सबस्क्राईब करा प्लीज प्लीज सगळ्यांनी
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
<laughs>